Ajinkya Maharashtra news channel Pune. आज आपण जमलेलो आहोत सेंट्रल बिल्डिंग पुणे स्टेशन जवळ. विषय आहे कात्रज गोकुळनगर भागातील मुनोत विद्यालय या शाळेच्या स्थानिक संस्थापक आणि शिक्षक कर्मचारी यांच्यामध्ये जो वाद होता, त्या वादावरून शाळा गेले 3 दिवस झाले जवळपास 500 पेक्षा जास्त विद्यार्थी तसेच बाहेर थांबलेले होते. यामध्ये विद्यार्थ्यांचे भरपूर प्रमाणात हाल झाले आणि हे विद्यार्थ्यांचे हाल पाहून स्थानिक जे पदाधिकारी आहेत बाळासाहेब कवडे आणि महेश भोईवार यांच्याशी आपण सविस्तर जाणून घेणार आहोत की नक्की काय विषय झाला होता आणि त्यांनी मुला
आज आम्ही बाळाभाऊ कवडे असतील, पालक असतील आणि विद्यार्थी असतील यांच्या सर्व एकजुटीपणामुळे आणि आज 3 दिवस शाळेच्या बाहेर विद्यार्थी बसून राहिले होते, त्याच्यामुळे आम्हाला तिथे कुठेही न्याय मिळाला नाही. म्हणून आज आम्ही सेंट्रल बिल्डिंग पुणे स्टेशन आयुक्तांना या ठिकाणी भेटण्यासाठी आलो होतो. तर तिथे महेश पालकर साहेब जे आहेत संचालक, त्यांनी आता असे आदेश, लेखी आदेश दिले शिक्षण अधिकाऱ्यांना की तुम्ही शाळा आजच्या आज ताबडतोब चालू केली पाहिजे आणि त्याप्रमाणे ते आदेश देतील आणि शाळा चालू होईल.
जे पालकर साहेबांनी लेखी आश्वासन दिलंय, जसं सांगितलं पालकर साहेबांनी लेखी आश्वासन दिलंय, ते लेखी आश्वासनानुसार शाळेचा ताबा हा कधीपर्यंत घेण्यात येणार आहे?
जोपर्यंत म्हणजे ह्या वर्षी तरी त्यांना शाळा बंद करता येणार नाही आणि जर शाळा बंद करायचा प्रयत्न मुनोत संस्थापक मुनोत यांनी केला तर त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल असं पालकर सरांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे या 3 दिवस ज्या माझ्या परिसरामधील माता भगिनी आणि सर्व पालक विद्यार्थ्यांसाठी रोज आपला कामधंदा सोडून रोडवर येत होते, शाळेच्या बाहेर त्यांचं शाळा कधी आपल्या लेकराची चालू होईल याची वाट पाहत होते, ती आज शाळा अखेर चालू झालेली आहे. या सर्व आंदोलनाला यश येण्याच्या पाठीमागे फक्त आणि फक्त पालक आणि विद्यार्थी यांचाच खूप मोठा मोलाचा वाटा आहे आणि त्यांनी लढले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवर की अन्याय सहन करायचा नाही, या गोष्टीवर ते लढले आणि त्यांना अखेर न्याय मिळालेला आहे. आता पालकर सरांनी लेखी आदेश दिलेले आहेत उपसंचालकांना, वाखारे मॅडम यांना की शाळा तुम्ही चालू करायची आहे आणि लॉक तोडायचे आणि शाळा चालू करायची आहे आणि ही शाळा त्याला बंद संस्थापकांना बंद करता येणार नाही याचं त्यांनी सांगितलं. मनापासून पुणे शिक्षण मंडळाच्या अधिकाऱ्यांचं मी आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हार्दिक अभिनंदन करतो, कारण या विद्यार्थ्यांना तुम्ही न्याय मिळवून दिलाय. त्यामुळे तुमचे दोघांचे आणि स्थानिक पालक जे आहेत त्या पालकांचे सुद्धा आम्ही खरंच अभिनंदन करतो की तुम्ही या दोघांनाही चांगली साथ दिली आणि अशी नेहमी अशा कार्यकर्त्यांना साथ देत राहा, जेणेकरून ते तुमच्या पाठीशी उभे राहतील. शाळेतले विद्यार्थिनी आहेत, त्यांच्याशी आपण एकदा बोलूया. नाव सांग तुझं.
माझं नाव प्रज्ञा कारभारी कांबळे. सर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सांगितलं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. पण आमचा पहिला मुद्दा जो शिका, बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलं शिका, पण आम्हाला त्या शिक्षणापासूनच वंचित ठेवलं गेलं. आज तिसरा दिवस आमची मुलंही शिक्षणापासून वंचित आहेत आणि यासाठी झगडणारे आमचे पालक, विद्यार्थी आणि विशेषतः महेश भाऊ आणि बाळाभाऊ यांचा मोलाचा वाटा या आंदोलनात, या संघर्षात आहे. आम्हाला शिक्षणासाठी संघर्ष करावा लागतो, ही फार मोठी शोकांतिका वाटते आणि मी या गोष्टीचा पूर्णपणे जाहीर निषेध करते. आणि आज आपल्या विद्यार्थ्यांना शिक्षण मिळावं किंवा बऱ्याच काय अडचणी असतील त्या जाणून घेण्यासाठी बाळाभाऊ आणि महेश भाऊ यांच्यासारख्या कार्यकर्त्यांची समाजाला, सर्वसामान्य लोकांना फार गरज आहे. आणि तरच यांच्यासारखे लोक जर असतील तर आपली लोकशाही टिकून राहील. आणि जे मुनोत संस्थापक यांनी शिक्षण संस्थापक मुनोत सर असतील किंवा ज्या वाखारे मॅडम आहेत, त्यांनी तिथं येऊन आम्हाला आश्वासन दिलं, पण कालपासून ते फोन उचलत नव्हत्या. म्हणजे त्या ज्या आमच्यापासून पळ काढत होत्या, तर ही लोकशाहीला काळीमा फासणारी बाब आहे असं मी मानते. आणि खरंच सर्व विद्यार्थी, पालक आणि बाळाभाऊ आणि महेश भाऊ यांचं खूप खूप अभिनंदन. जय भीम.
थोडक्यात एक सांगायचं झालं तर पुणे हे विद्येचे माहेरघर मानण्यात येतं. पुण्यासारख्या ठिकाणी अशी गोष्ट घडणे म्हणजे खूप लाजीरवाणी बाब आहे. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेतर्फे जे काम करतात महेश भाऊ, तुम्हाला एक प्रश्न विचारू इच्छितो की तुम्ही आज विद्यार्थ्यांसाठी झटताय, पुण्यासारख्या ठिकाणी अशी घटना घडती, काय वाटतंय तुम्हाला?
आज पुण्यासारख्या ठिकाणी जर पुणे हे विद्याचे माहेरघर, आपण पूर्ण देशातील विद्यार्थी पुणे शहरामध्ये शिकायला येतात आणि पुणे शहरातील स्थानिक विद्यार्थ्यांना जर शिक्षणापासून जर वंचित ठेवलं जात असेल तर त्यांच्यावरती योग्य ती कारवाई शासनाने करावी एवढीच मागणी करतो.
नक्कीच. महेश भाऊ सदैव विद्यार्थ्यांबरोबर आहेत, बाळाभाऊ पण विद्यार्थ्यांबरोबर आहेत. ते धन्यवाद. मुनोत विद्यालय येथे शिकणारे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचे पालक सुद्धा इथं जमलेले आहेत. आपण पालकांशी थोडं डिस्कस करणार आहोत की त्यांनी मुलांना जे हाल झाले मुलांचे, आता त्यांना कसं वाटतंय? जो निकाल इथे आल्यानंतर त्यांना मिळालाय त्यावरून त्यांना कसं वाटतंय, आपण बोलू त्यांच्याशी.
आणलंय ना बोलायचं.
ताई, काय सांगाल तुम्ही आता जे पालकर साहेबांनी निकाल दिला आणि महेश भाऊ, बाळा भाऊ तुमच्या विद्यार्थ्यांसाठी लढत होते,
हा, खरं सांगायचं म्हणलं तर 3 दिवस झालं बाळासाहेब भाऊ, महेश भाऊ आमच्या सोबत आहेत आणि त्यांच्यामुळं खास तर आम्ही इथपर्यंत आलो. तर आमच्या मदतीसाठी कुणीच नाही आलेलं. हे दोघं 3 दिवस झालं आमच्या सोबत आहेत, त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि त्यामुळेच आम्ही इथं आलो. तर आम्हाला त्यांनी की आज
त्यांच्यामुळे आमच्या मुलाला न्याय मिळाला.
मागील 3 दिवसामध्ये जे विद्यार्थ्यांचे हाल झाले ते थोडक्यात सांगा फक्त, काय एक्झॅक्ट विद्यार्थ्यांना आहे ना सामोरं जावं लागलं ते.
पहिल्या दिवशी पावसामध्ये होते.
11:30 वाजता आलेले विद्यार्थी संध्याकाळी 6:30 पर्यंत बाहेर बसलेले होते. गेट खोललं नाही की लॉक उघडलं नाही आणि वरतून पाऊस पडतोय, खाली विद्यार्थ्यांना डबा नाही, पाणी नाही, बिना अन्न पाण्याचे विद्यार्थी 6 वाजेपर्यंत होते.
पहिल्या दिवशी पावसात होते, दुसऱ्या दिवशी उन्हात होते आणि तिसरा दिवस पण उन्हातच गेला.
पहिल्या दिवशी आणि काल तर अक्षरशः बाहेर मुलांचे वर्ग भरवले.
बाहेर शाळा भरवली होती आम्ही काल.
काल पूर्ण दिवस 12 ते 5 वाजेपर्यंत बाहेर होते.
मुलांच्या पोटात उपाशी मुलं आहेत.
साधारण किती विद्यार्थी पावसामध्ये बसलेले होते?
जेवढे आहेत तेवढे अजून
नाही,
500 ते 700 विद्यार्थी काल पावसात भिजले. 3 दिवस सलग लगातार पावसात, उन्हात, जसं भेटेल तसं
आज पण शाळेमध्ये आहेत विद्यार्थी बाहेर
आज पण
चिखलात पाण्यात
बसलेले,
विद्यार्थी शाळेमध्ये आहेत.
आम्ही आहोत.
शिक्षक आहेत, विद्यार्थी आहेत.
उपाशी विद्यार्थी बसलेत, पालक त्यांच्यासोबत काम 3 दिवस काम बुडवून पालक त्यांच्यासोबत आहेत.
त्यांनी पाण्याला सुद्धा कुलूप लावून ठेवलेलं आहे.
आता यामध्ये शाळा प्रशासन जे होते, शाळा प्रशासनाचे कुठलेही कर्मचारी तुम्हाला साथ देण्यासाठी बाहेर आले का?
नाही, नाही,
नाही, कर्मचाऱ्यांनी आम्हाला साथ दिली नाही.
पहिल्या दिवशी सगळे आले, सगळ्यांनी आश्वासन दिले.
वगैरे मॅडम आल्या पहिल्या
आम्ही
त्यांनी
दिवशी,
शाळा चालू
4 भिंतीच्या आतमध्ये त्यांचा काय निर्णय घेतला, चालू होणार आहे म्हणले, परत बंद केली.
आश्वासन देऊन गेल्या, हा परत बंद केलं.
काहीच कोणीच आले नाही. प्रशासनाचे कोणी लोक आमच्या सोबत नव्हते आणि जे पोलीसवाले वगैरे होते ते सुद्धा त्यांच्या साईडने होते, आमच्याकडून कोणीच नव्हते.
आणि कॉल गेलो तर लॉक होत.
आतमध्येच होते ते,
कारण की तोडफोड होऊ नये, त्याच्या प्रॉपर्टीला काय हे होऊ नये म्हणून पोलीसवाले होते.
त्यांच्या संरक्षणासाठी आलेले होते ते, दुसरे पोलीस लोक आलते ते.
खास आम्हाला न्याय मिळाला महेश भाऊ आणि बाळासाहेब भाऊ,
बाळासाहेबांमुळे आम्हाला खरंच न्याय मिळाला.
हा त्यांचे खूप खूप धन्यवाद, मनापासून आभारी आहे.
ते दोन माणसं त्यांनी आमचे दिवस रात्र झगडतात आमच्यासाठी, आमच्या मुलांसाठी.
धन्यवाद.
त्यांचे खरं मनापासून धन्यवाद आणि आभार.
आणि त्यांनी आम्हाला साथ दिली म्हणून आम्ही इथपर्यंत आलो.
त्यांनी सोडलं नाही आम्हाला.
त्यांचे मनापासून आभार.
पावसात, पाण्यात, उन्हात आमच्या सोबत उभे होते ते.
सोबत राहिले.
ते दोघं खरंच चांगले, त्यांच्या मनापासून आभार आहे.
पालकांशी आपण जाणून घेतलेले आहे. विद्यार्थिनी इथे आहेत, आपण विद्यार्थ्यांशी डिस्कस करूया. काय वाटतं बाळा तुला, शाळा चालू होणार आहे आता तुमची?
शाळा चालू झाल्याबद्दल खूप आम्हाला आनंद होतोय आणि ज्यांच्यामुळे शाळा चालू झाली ते बाळा कवडे काका, त्यांचं तर आम्हाला खूप खूप आभार आहेत. ते आमच्यासोबत कितीतरी दिवस, 3-4 दिवस ते आमच्यासोबत पावसात, उन्हात, चिखलात बसले.
मागच्या 3 दिवसामध्ये तू शाळेमध्ये गेली होती तर शाळेत तुम्हाला घेतलं नाही, बरोबर?
नाही.
त्या 3 दिवसामध्ये तुम्ही किती विद्यार्थिनी बाहेर थांबले होते आणि तुमचे काय हाल झाले?
आम्ही पावसात भिजत होतो, उन्हामध्ये खूप आम्हाला चटके बिटके लागत होते.
सगळे
पण आता काय करू शकतो, त्यांची साथ होत तर म्हणून आम्ही थांबलो इथं.
तरी आम्ही थांबलो. आम्हाला तरी वाटत होतं की शाळा चालू होणारच.
जसे त्यावेळीचे बाबासाहेब आंबेडकर होते, तसे यावेळीचे आमच्यासोबत बाळा कवडे काका आहेत.
हो.
त्यांचे खूप आभार आहेत.
खूप धन्यवाद आणि मनापासून धन्यवाद. एवढं बोलून आमचे चार शब्द संपवतात.
जय महाराष्ट्र.
धन्यवाद.